नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत जन्माष्टमीच्या निमित्ताने Govind Ladoo, त्याला Sudama ladoo सुद्धा बोलले जातात आणि त्याचबरोबर घरच्या अगदी मोजक्या जिन्नसांनी बनतो आणि तो सुद्धा अगदी चविष्ट बनतो. तर चला ही झटपट बनणारी रेसिपी आपण पटकन सुरू करायची. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, इथे एखादा पॅन किंवा तवा काही घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण घालणार आहोत पोहे. पोहे इथे घ्यायचे आपण 2 वाट्या इथे पोहे घेतलेत. आता पोहे इथे अगदी सतत हलवत राहायचे, कारण का ते आतपर्यंत सगळ्या बाजूने चांगले खरपूस असे भाजले गेले पाहिजे. म्हणून जितके अशा प्रकारे तुम्ही हलवत राहाल तितके ते खाली तळाला लागणार नाही. आणि बघा थोडासा अगदी रंग अगदी त्याचा बदली झालेला आहे, म्हणजे 4-5 मिनिटं त्याला लागलेली आहेत. आता हे आपण पोहे एका परातीत काढून घ्यायचे. पोहे आपले चांगले भाजले गेले तर त्याच तव्यावरती आपण काय करायचं, सुकं खोबरं घ्यायचे. तर 1 वाटी घेतले मी सुकं खोबरं, 2 वाट्या आहेत पोहे तर 1 वाटीच्या हिशोबाने आपण घ्यायचे सुकं खोबरं. सुकं खोबरं सुद्धा त्याचप्रमाणे आपण अगदी सतत त्याला हलवत व्यवस्थित त्याला केल्यानंतर अशा प्रकारचा जरासा रंग बदली होतो आणि आपला हा खोबरं पटकन आपलं भाजलं जातं. आता खोबरं सुद्धा आपण काढून घ्यायचे. ज्या ठिकाणी आपण पोहे काढले होते त्याच ठिकाणी आपण खोबरं सुद्धा काढून घ्यायचे. आता हे खोबरं काढल्यानंतर तुम्हाला मी पोहे दाखवते की कशा प्रकारे अगदी कुरकुरीत झाले होते. अशा प्रकारे कुरकुरीत झाले म्हणजे ते पोहे चांगले आपले भाजले गेले होते. अशाच प्रकारे झाले पाहिजे तरच आपले लाडू छान अगदी चविष्ट बनणार आहे. आता त्याच तव्यावरती आपण घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा घेतलेत 1 वाटी. आता हे लवकर शेंगदाणे व्हावे म्हणून पाण्याचा हात जरासा लावायचा आणि पटकन ते 4-5 मिनिटात, अगदी 2-3 मिनिटांमध्ये म्हणाल तरी हरकत नाही, अगदी आतपर्यंत छान भाजले जातात. आता हे शेंगदाणे सुद्धा भाजले गेलेत, ते सुद्धा आपण काढून घ्यायचे. पण आता ते मी थोडा दुसऱ्या वेगळ्या प्लेटमध्ये काढलेले आहे. आता हे झालं की नंतर त्याच तव्यावरती घ्यायचे 1 मोठा चमचा तीळ. तो तीळ सुद्धा अगदी छान, तीळ म्हणाल ना लगेच भाजले जातात, म्हणून बघा ते लगेच अगदी भाजल्यानंतर थोडासा याचाही रंग अगदी वेगळा होतो, जरासा तांबूस होतो. तर तेव्हा आता हे तीळ सुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत, तर आपण ह्याला सुद्धा काढून घ्यायचे. आता शेंगदाणे झाले, तीळ सुद्धा झाले, खोबरंही झाले आणि पोहेही झाले. आता आपण इथे काय करणार माहीत का, त्याच तव्यावरती घेतले मी इथे ड्रायफ्रूट. पारंपरिक पद्धतीने म्हणाल तर ड्रायफ्रूट घेत नाहीत, अगदी अशा न ड्रायफ्रूट वापरता लाडू बनवले जातात. जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही नाही घेतले तरी हरकत नाही. आता इथे चविष्ट लागावे म्हणून मी थोडे ड्रायफ्रूट घेतले होते आणि ते बघा ते सुद्धा भाजले गेले, तर ते आता तेही काढून घ्यायचे. आता त्याच तव्यावर थोडीशी ना खसखस घ्यायची, 1 चमचा. ही सगळी जिन्नस ना या लाडवाला जास्त चविष्ट बनवते, म्हणून अशाच प्रकारे घ्यायची आणि थोडंसे खसखसही भाजून घ्यायची. छान असं भाजून घ्या, अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूनी छान असं भाजले गेली आहेत खसखस, ती सुद्धा आपण काढून घ्यायचे.
सगळे जिन्नस थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये आपण त्याला दळून घेणार आहोत. आता हे जे शेंगदाणे वगैरे ते बरेचसे गरम आहेत म्हणून ते मी बाजूला ठेवून त्याऐवजी आपण जे पोहे आणि खोबरं ठेवलं होतं ते अगदी थंड झालेलं आहे, म्हणून आपण ही दोन्ही जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यात टाकायची आणि ह्याला आपण अगदी चांगलं व्यवस्थित पावडरसारखं अगदी दळून घ्यायचं, अगदी छान असं दळून घ्यायचं. फक्त काय करा, करताना अगदी ना जरासं बंद चालू बंद चालू म्हणजे पल्स मोडवरती करत करत त्याला अगदी चांगला पावडरसारखा करून घ्या. बघा छान असं आपला हा झालेला आहे. तर आता आपण सगळं काढून घ्यायचं. त्याच ठिकाणी आपण आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकीचे आपण जे शेंगदाणे ड्रायफ्रूट सगळं होतं ते सुद्धा त्याचप्रमाणे काटून घ्यायचं, दळून घ्यायचे. तेही आपण आता काढून घेतलेलं आहे. आता ही दोन्ही जिन्नस सगळी आपण केली. आता या ठिकाणी आपण गुळाचा वापर करणार आहोत. म्हणून गुळ जेव्हा आपण गुळ घेतो ना तेव्हा जायफळ वापरलं जातं. त्याच्याने काय होतं, गुळा आणि जायफळाचं कॉम्बिनेशन अगदी त्याला चव त्याच्याने जास्त येते, म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे. म्हणून कधी गुळ घेताना तुम्ही या ठिकाणी जायफळ घ्या. असं काही नाही, तुम्ही वेलची पण घेऊ शकता, पण गुळाबरोबर जास्त जायफळ अगदी जास्त चवीला लागतं. आता त्यानंतर 1 वाटी घेतले गूळ. गूळ किसून घ्या किंवा बारीक बारीक पातळ पातळ असे तुकडे करून घ्या. अशा प्रकारे केल्यानंतर या मिश्रणामध्ये चांगले अगदी एकजीव अगदी व्यवस्थित करून घ्यायचे. आता हे अगदी चांगलं होण्यासाठी, सगळं मिश्रण एकजीव होण्यासाठी आपण मिक्सरमध्ये आपण त्याला पुन्हा एकदा दळून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडं थोडंसं मिश्रण घालायचं, एकाच वेळी घालायचं नाही. जरा थोडं थोडंसं मिश्रण घालून सगळं काही मिश्रण एकसारखं आपण याला करून घ्यायचं. आता बघा सगळं मी अशा प्रकारे करून घेतलंय. आता आपण लाडू वळण्यासाठी काय करणार आहोत, या ठिकाणी तूप ना पूर्ण अगदी याच्यावरती घालायचं नाही, थोडंसं मिश्रण पुढे घ्यायचं आणि त्यानंतर अगदी थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा पण कमी म्हणाल तर हरकत नाही, तेवढं तूप जरासं टाकायचं आणि अगदी हातामध्ये मिश्रण घेऊन अगदी दाबत दाबत अगदी चांगले हे लाडू व्यवस्थितरित्या वळले जातात, काहीही त्रास होत नाही, झटपट सुद्धा बनतात. बघा छान असं अगदी मस्त असे घट्ट असे लाडू वळले गेले आहेत. आणि अशा प्रकारे वळल्या गेल्यानंतर तुम्हाला बघा किती मस्त गोलाकारही छान झालेले आहेत. पुन्हा तुम्हाला दुसराही दाखवते, तो सुद्धा वळला जातो, म्हणजे करायला तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. तर हे Sudama ladoo किंवा Govind Ladoo अगदी मस्त आपण अशाच प्रकारे सगळे लाडू आपण वळून घेणार आहोत. छान असे आपले लाडू रेडी झालेले आहेत, अगदी मस्त अगदी चविष्ट म्हणाल ना अगदी उत्तम लागतात. तुम्हाला मी हा फोडून सुद्धा दाखवते. त्याचं बघा आतपर्यंत तुम्ही फोडल्यानंतर बघा त्यात अगदी दाणेदार असा लाडू बनतो. तर छान असे आपले लाडू सगळे रेडी झालेले आहेत. तर अशा प्रकारे या जन्माष्टमीला नक्कीच Govind Ladoo बनवायचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.